नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. WRD तर्फे एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर WRDचे नाशिक आणि ठाणे या परिमंडळाचे निकाल लागलेले आहेत. सर्वजण वाट बघत होते कधी लागेल कधी लागेल, तर फायनली मित्रांनो निकाल लागलेला आहे, तोच आपण बघणार आहोत. तर ते बघण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसेल, त्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यावर तुम्ही त्यांच्या या ऑफिशियल वेबसाईटवर याल. इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे खाली यायचं आहे. खाली इथे बघा हे सगळे निकाल तुम्हाला दिलेले आहे. ही वेबसाईट तुम्हाला माहितीच असेल भरपूर जणांना. तर त्यानंतर इथे खाली आल्यावर 42 नंबरला तुम्ही बघू शकता, अधीक्षक अभियंता तथा परिमंडळीय अधिकारी मध्यवर्तीय संकल्पचित्र मंडळ नाशिक, म्हणजे नाशिक परिमंडळाचा निकाल आहे. इथे बघा तुम्हाला सगळ्या पदांचे निकाल दिसतील. पद कोणते कोणते, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, भूवैज्ञानिक सहाय्यक, आरेखक, सहाय्यक आरेखक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक, अनुरेखक, दप्तर कारकून मोजणीदार, कालवा निरीक्षक, सहाय्यक भांडारपाल. तर एवढं सगळ्या पदांच्या DV list आलेल्या आहे. आधी ज्या लागल्या होत्या त्या नॉर्मलायझेशनच्या लिस्ट होत्या, आता ह्या DVच्या लिस्ट आलेल्या आहे. तर यात ज्यांचे नाव असतील त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि इथे खाली 43 नंबरला तुम्ही बघू शकता की हा ठाणे परिमंडळाचा निकाल आहे. यात कोणत्या पदांचा लागला आहे, आरेखक, सहाय्यक आरेखक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अनुरेखक, दप्तर कारकून मोजणीदार व कालवा निरीक्षक, सहाय्यक भांडारपाल, या एवढ्या पदांचा यात निकाल लागलेला आहे. तर चला एक एक लिस्ट बघूया आपण. तर सर्वात पहिलं आपण वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकची बघूया. तर PDF open झाल्यावर अशी तुमच्या पुढे लिस्ट येईल. हे बघा इथं म्हटलेले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट इथे तुम्हाला दिसत असेल. परिमंडळ कोणतं आहे तेही तुम्हाला इथे दिसत असेल की नाशिक परिमंडळ आहे. त्यानंतर पोस्ट कोणती आहे, त्यानंतर पोस्ट कोणती, सिनियर सायंटिफिक असिस्टंट, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, इथे तुम्हाला पोस्ट पण दिसत असेल. तर हे काही त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेले हे तुम्ही वाचून घ्यायचे. तर आता यात 10 जणांची नावं आले, तर 10 पदांसाठीच ही वॅकन्सी होती म्हणून हे 10 पदांचे नाव आलेले. आता तुमचं नाव आहे का नाही हे तुम्ही बघून घ्यायचे. आता हा जो निकाल होता हा होता वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक. पुढचा निकाल बघणार आहोत. तर पुढचा निकाल आहे कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक. तर यात फक्त 5 जणांची नावं आलेले. तर इथे तुम्हाला नंबर दिसत असेल, इथे तुम्हाला मेरिट नंबर दिसत असेल, तुमचा ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर इथे तुमचा रोल नंबर, इथे कॅन्डिडेटचं नाव, त्यानंतर इथे जेंडर, त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ आणि इथे तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय केलं ते, त्यानंतर इथे तुम्हाला किती मार्क पडले ते दिसतील आणि इथे तुम्ही कोणत्या कॅटेगरीसाठी सिलेक्ट झालाय तो इथे रिमार्क येईल तुमचा. तर अशा प्रकारे हा संपूर्ण निकाल बघायचा आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे भूवैज्ञानिक सहाय्यक या पदाचा. तर इथे बघा ही लिस्ट लागलेली सेम लिस्ट आहे. लिस्ट कशी बघायची ते तुम्हाला आत्ताच सांगितलंय, त्याप्रमाणेच बघायची. पद कोणते तुम्हाला इथे दिसत असेल, जिओलॉजिकल असिस्टंट, भूवैज्ञानिक सहाय्यक, इथे परिमंडळ तुम्हाला दिसत असेल नाशिक. सेम लिस्ट आहे, तशाच प्रकारे बघायची. तुमचे इथं मार्क दिलेले तुम्ही बघून घ्यायचं, मार्कानुसार तुमचं नाव आहे का नाही. त्यानंतर पुढचं पद आहे ते म्हणजे आरेखक. आरेखकचा निकाल बघूया. इथे बघा आरेखकची ही लिस्ट आहे, यात 5 जणांचे नाव आलेले, त्यात तुमचं नाव आहे का नाही तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर पुढचा निकाल आहे सहाय्यक आरेखक.
त्याची लिस्ट आपण बघणार आहोत. इथे बघा, ही सहाय्यक आरेखकची लिस्ट आहे. या सगळ्या लिस्ट एकाच प्रकारे लावलेल्या आहे, म्हणजे यांचा जो पॅटर्न आहे तो एकच आहे. इथे तुम्हाला बघायचं कसं आहे ते सांगून झालेलं आहे, त्या प्रकारे तुम्ही बघून घ्या. हे बघा, इथे तुम्हाला दिलेलं असेल असं की तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्ट झालेला आहात. तर आता पुढचा निकाल आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. तर इथे बघा, ही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकची ही जी लिस्ट आहे, इथे ही सर्व लिस्ट आहे, तुम्ही तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्यायचं आहे. पुढचा निकाल आहे प्रयोगशाळा सहाय्यक. प्रयोगशाळा सहाय्यकची ही लिस्ट आहे. पुढचा निकाल आहे तो म्हणजे अनुरेखकचा. अनुरेखकचा निकाल बघणार आहोत. अनुरेखकची ही DVची लिस्ट आहे. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या लिस्ट बघून घ्यायच्या. त्यानंतर इथे दप्तर कारकून मोजणीदार, दप्तर कारकून मोजणीदारची ही लिस्ट आहे, ही पण तशीच बघायची जशी तुम्हाला सांगितली आधी त्याप्रमाणेच बघायची. त्यानंतर पुढची लिस्ट आहे सहाय्यक भांडारपाल. तर ही सहाय्यक भांडारपालची लिस्ट आहे. तर आता एवढ्या जणांचे नाव आलेले, यांनीच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचे, तुम्ही नाव नक्की चेक करून घ्या. तर आता पुढचा निकाल बघणार आहोत ठाणे परिमंडळाचा. तर आता सर्वात पहिले ठाणे परिमंडळात बघणार आहोत आरेखक या पदाचा. तर इथे आल्यावर ही तुम्हाला लिस्ट दिसेल आरेखक या पदाची. तर ही लिस्ट कशी बघायची, SR number, merit number दिला आहे तुम्हाला इथं. त्यानंतर इथे ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे. त्यानंतर इथे कॅन्डिडेटचं नाव, इथे जेंडर दिलं आहे, इथे डेट ऑफ बर्थ, इथे तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय केलं आहे आणि इथे तुमचं मार्क्स किती पडले ते तुम्हाला दिलेलं आहे या कॉलममध्ये. आणि इथं पॅरलल रिझर्वेशन म्हणजे कोणी एक सर्व्हिसमन असेल, कोणी प्रकल्पग्रस्त असेल, त्यांची इथे हा कॉलम आहे. तर अशा प्रकारे ही लिस्ट बघून घ्यायची. आता याच्यात कमी पदांचे नाव आहे, ज्यावेळेस मोठी लिस्ट असते त्यावेळेस बघायला जरा अवघड जातं, त्यामुळे हे कॉलममुळे आपण शोधू शकतो. काही जण मार्कांमुळे शोधू शकता किंवा काही जण त्यांच्या नावावरून, काही जण कॅटेगरीवरून. तर अशा प्रकारे हा निकाल बघून घ्यायचा आहे. तर आता पुढच्या पदाचा बघूया. तर पुढचं पद आहे सहाय्यक आरेखक. तर सहाय्यक आरेखकची ही लिस्ट आहे. तर यात 23 जणांची नावं आलेली आहे, त्यात तुमचं नाव आहे का नाही ते चेक करून घ्यायचं. तर आता पुढचा निकाल बघणार आहोत तो म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा. तर आता ही लिस्ट आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकची. तर यात पण तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. निकाल सेम बघायचा, पॅटर्न सेम आहे, जो लिस्टचा पॅटर्न आहे तो सेम आहे. तुम्हाला कसं बघायचं ते सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही बघून घ्या. तर आता पुढचं पद आहे अनुरेखक. तर ही आहे अनुरेखक पदाची DV list, तर ही पण तुम्ही बघून घ्यायची. त्यानंतर आता पुढचं पद आहे दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक. तर ही आहे दप्तर कारकून मोजणीची DV list. तर यात तुम्ही बघून घ्यायचे तुमचं नाव आहे का नाही. आता पुढचं पद आहे ते म्हणजे सहाय्यक भांडारपाल. तर इथे पण तुम्ही बघून घ्यायचं तुमचं नाव आहे का नाही. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या पदासाठी अप्लाय केलं आहे त्या लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे का नाही बघून घ्यायचं. तर अशा प्रकारे WRDचे सगळ्या परिमंडळाचे निकाल लागले आणि सर्व पदांचे निकाल लागले. त्यानंतर आपण आता इथे कागदपत्र तपासणी वेळापत्रक बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो पहिला कॉलम आहे हा आहे ठाणे परिमंडळाचा आणि हा जो दुसरा कॉलम आहे हा आहे नाशिक परिमंडळाचा. आता त्यांनी हे दोन वेळापत्रक दिलेले, ठाण्याचं कधी होणार आहे आणि नाशिकचं कधी होणार आहे. इथे तुम्हाला दिनांक दिसेल, त्यानंतर इथे पदाचं नाव, इथे तुम्हाला तुमचं सत्र दिसेल, सकाळ सत्र आहे की दुपार सत्र आहे आणि त्या टायमिंगनुसार तुम्हाला जायचं आहे. आता इथे तुम्हाला अनुक्रमांक पण दिलेला आहे, 1 ते 23 जण आहे, त्यांनी 10:30 वाजता जायचं आहे सकाळच्या सत्रात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर अशा प्रकारे हे बघून घ्यायचं आहे तुम्ही ठाणे परिमंडळाचं. त्यानंतर इथे खाली तुम्हाला नाशिक परिमंडळाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक दिसत असेल. इथे तुम्ही बघू शकता 15 तारखेपासून सुरू होते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. पहिलं पद कोणतं आहे? दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक. तर त्यांचे सकाळ सत्रात कितीपर्यंत होणार आहे? 1 ते 151पर्यंत आणि जे दुपार सत्र आहे त्यात होणार आहे 152 ते 302. तर अशा प्रकारे हे संपूर्ण वेळापत्रक आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांनी ज्यांनी WRDची एक्झाम दिली त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओबद्दल काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.